Shrijeet Motor Driving School RTOची वगैरे सगळी कामं करतात.
माहिती होतं की चांगलंच शिकवते ते काय काय असं ते.
सरांनी मार्गदर्शन पण व्यवस्थित केले की चालव, काही होत नाही, भीती वाटते एक दोन दिवस, नंतर सवय लागून जाते. म्हणजे आता मी गावाकडून आलेली आहे.
तू कशासाठी शिकतेस गाडी?
मी पोलीस भरती.
सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेस आपल्याकडे एखादा नवीन विद्यार्थी गाडी शिकण्यासाठी येतो,
Shrijeet Motor Driving School आहे. तर आता आपण Dharashiv मध्ये बार्शी रोडला आहे. नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मस्त ना? आज परत आले तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. मित्रांनो, आज तुम्ही बघताय माझ्या पाठीमागं आपण एका ड्रायव्हिंग स्कूलला व्हिजिट द्यायला आलो आहे. ॲक्च्युली व्हिजिट द्यायला यायचं कारण की काय की आपण इथं आपलं RTOचं काम पण होतं, तेही काम त्यांच्याकडनंच करायचं होतं. आपल्या पाठीमागं बोर्ड आहे, तर तुम्ही बघा, हा Shrijeet Motor Driving School RTOची वगैरे सगळी कामं करतात आणि प्लस यांची ड्रायव्हिंग स्कूल पण आहे. म्हणजे अगदी योग्य दरामध्ये आपणाला गाडी शिकवली जाते. म्हणजे वाहनाच्या रिलेटेड कुठलीही कामं असली तरी ते करतात. किती चार्जेस घेतले जातात इथं आपल्या ड्रायव्हिंग स्कूलला, महिन्याचे किती चार्जेस आहेत किंवा लायसन काढून त्याच्यात देतात का नाही, असे बरेच प्रश्न पडलेले असतात सगळ्यांना. तर तसं मलाही प्रश्न तो पडलेलाच होता, कारण मी जेव्हा पहिल्यांदा ड्रायव्हिंग स्कूलचं लायसन काढायला आलो होतो तेव्हा किती पैसे लागतात, काय करतात किंवा मग कोण काम करून देतं आपणाला, आपणाला डायरेक्ट RTOमध्ये जायला लागतं का, असे भरपूर प्रश्न असतात. तर आज त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपणाला भेटणार आहे आणि तेही श्रीजीत मोटार ड्रायव्हिंग स्कूलकडून याचे जे ओनर आहेत तर महेश सुतार म्हणून, तर त्यांच्याकडून आपणाला या ड्रायव्हिंग स्कूलची माहिती पण घ्यायची आहे आपणाला. आणि प्लस की लायसन्सची कामं जे RTOच्या रिलेटेड जे काही कामं असतील सगळी, तर ते सगळीच कामं आपणाला करून देतात ते. आपलं चॅनल बघून जर कोणी आलं त्यांच्याकडे काम करायला किंवा RTOचे कुठले रिलेटेड जर काम करायचे असतील तर ते आपणाला योग्य दरामध्ये करून देतील. तर समोर बघताय तुम्ही त्यांची वाहन पण थांबलेले आहे इथं, की ह्याच्यामध्ये डिझायर गाडी आहे आणि हे तुम्हाला फोर व्हीलर शिकवतात. ह्याचे टायमिंग वगैरे सकाळचे असतात काय संध्याकाळचे असतात. तर आता आपण बघू पुढे चालून. आता एक ड्रायव्हिंग स्कूलला येणार आहेत दोन मुली शिकायला, तर त्यांच्याकडनं ड्रायव्हिंग स्कूलचा एक्सपिरियन्स कसं, म्हणजे कसं शिकवतात त्यांना, तर त्याचा अनुभव त्यांना जास्ती असणार आहे, कारण ते एक महिन्यापासून त्यांच्याकडे शिकायला येतात ड्रायव्हिंग स्कूलला. तर बघू आता की काय इथली प्रोसेस आहे, म्हणजे इथं येण्यासाठी ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करायला काय प्रोसेस आहे वगैरे, हे सगळं आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ.
असं मनात कधीपासून आलं की हीच ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करायला पाहिजे असं?
<chuckles> मला असं म्हणजे माझं काही नाही आहे. माझ्या वडिलांच्या इन्फ्लुअन्सने आले होते मी.
हां,
वडिलांच्या सरांसोबत मैत्री आहे. त्यामुळं त्यांना सरांची माहिती होतं की चांगलंच शिकवते ते काय काय असं ते. त्यामुळे त्यांना त्यांच्या इन्फ्लुअन्सने आले ते.
आता किती दिवस झालं जॉईन करून तरी?
आता सध्या तर स्टार्टिंगच आहे, 10 दिवसच झाले. हो.
हां, मग जमतंय चालवायला?
हो, जमतं.
कसं वाटतं म्हणजे असं ही ड्रायव्हिंग स्कूल जॉईन केल्यानंतर काय वाटतं तुम्हाला असं?
सर रागवतात.
म्हणजे बाकीचे लोक यायला कसे वाटतात की दुसऱ्यांना पण यायला पाहिजे का नाही पाहिजे?
सर एकदम असं मनातून शिकवतात की आपले विद्यार्थी असल्यामुळे खूपच असं रागवतात पण प्रेमाने पण सांगतात.
हां हां,
पण त्यांनी असं एकदम म्हणजे तळतळीनं शिकवतात. त्यांना यावं असं वाटतं की आपल्या विद्यार्थ्यांना खूप चांगलं यावं.
म्हणजे दुसऱ्या विद्यार्थ्यांना जर यायचं असेल तर तुम्ही काय सांगाल त्यांना?
येऊ शकतात, खूप चांगलं सरनी मार्गदर्शन खूप छान देते.
अच्छा,
तर तुम्ही एकदा नक्की भेट द्यावी सरांना, तुमच्यात कळलंच की कसं शिकवतात. नक्कीच छान आहे दुसऱ्या ड्रायव्हिंग स्कूलपेक्षा तर खूप छान आहे सरांची.
तर चला आता चालवतात तर व्यवस्थित, कारण तुम्ही आता येताना राईड बघितली त्यांची कशी चालवतात ते. तर
काय नाव तुझं?
माधुरी सर्व.
माधुरी सर्वदे नाव आहे हिचं आणि आपण हे श्रीजी ड्रायव्हिंग स्कूलचं शूट करतो, तुम्हालाही माहिती आहे. तर आपण तिलाच विचारू की ती जेव्हा पहिल्यांदा ड्रायव्हिंग स्कूल तिने जॉईन केलं आणि जेव्हा पहिल्यांदा ती गाडीवर बसली स्टेअरिंग पकडून, तर तेव्हा तो एक्सपिरियन्स काय होता तिचा? तुला कसं वाटलं पहिल्या दिवशी?
पहिल्या दिवशी खूप भीती वाटली, असं हात वगैरे थरथर कापत होते. नंतर सरांनी सांगितलं समजवून की सरांनी मार्गदर्शन पण व्यवस्थित केले की चालव काय होत नाही, भीती वाटते 1-2 दिवस, नंतर सवय लागून जाते.
बरोबर. कारण की जनरली ब्रेक आणि हे सगळं मॅनेज करणं थोडंसं अवघड होऊन जातं, पण मग सर खूप छान शिकवतात.
हां हां, अवघड. हां
आणि एक स्त्री म्हणून आपल्याला कुठेतरी भीती असते ना नेहमी की आपण स्कूल जॉईन तर करतोय पण कसे शिकवतील सर, कसे असतील, तर सरांविषयी तुला काय वाटतं?
हां. सरांनी सांगितलं अगोदरच, आपण एक म्हणजे मुलगी नसून एक मुलगा आहोत असं समजायचं, कारण की मुलं कशी ड्रायव्हिंग करतात तसं मुलींनी पण केले पाहिजे.
बरोबर, नक्की. म्हणजे सर खूप छान इन्स्पायर करतात सगळ्यांना की तुम्ही असं विचार करू नका की महिला गाडी चालवू शकत नाही.
हां, हो. हां हां
जनरली समाजामध्ये आपण बघत असतो मुलं पण कधीतरी असं छोटीशी कमेंट करून जातात, अरे पापा की परी चालवत असेल गाडी.
हां हां हां.
पण मला असं वाटतं की त्यांनी असा विचार नाही करायला पाहिजे. मुली पण म्हणजे महिला पण खूप छान गाडी चालवतात.
बरोबर.
आणि श्रीजीत सारखे जे ड्रायव्हिंग स्कूल्स आहेत तिथे जर एक पुरुष असं सांगत असेल एक महिलेला की जर तू गाडी चालवू शकतेस आणि तू छान गाडी चालवणार आहेस, तू किती घाबरलीस तरी काळजी करू नको, मी तुला छान शिकवणार आहे. जर हा पाठिंबा एक पुरुष एका स्त्रीला देत असेल तर मला वाटतं की अशा सगळ्या कमेंट करणं आपण बंद केलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला ते नक्की कमेंट करा. तिला विचारू की आता तिचा एक्सपिरियन्स काय आहे.
म्हणजे आता मी गावाकडून आलेली आहे.
तू कशासाठी शिकतेस गाडी?
मी पोलीस भरती.
अच्छा, पोलीस भरतीसाठी शिकतेस.
मला ड्रायव्हिंगचं हे द्यायचं आहे, त्याच्यामुळे मी गाडी.
ओके.
पण तुला मजा येते गाडी चालवायला?
हो, खूप. <laughs> पहिल्या दिवशी 2-4 दिवस असं खूप भीती वाटली. नंतर ना जसे जसे दिवस पुढे चालले तसं तसं परत खूप मजा आली गाडी चालवताना.
अच्छा, म्हणजे आता किती दिवस झाले तुला तू गाडी चालवतेस?
माझं झालं, 1 महिना कंप्लीट झाला.
अरे वा, एक महिना झाला, म्हणजे आता परफेक्ट गाडी शिकलीस तू.
हो, झालं.
माधुरी ड्रायव्हिंग करणार आहे, तर आपण तिचा पण बघू कसं राईड करणार आहे ती पण फोर व्हीलरची. तर आणखीन एक जण आहे, काय नाव तुमचं ताई? गायत्री ताई म्हणून आहेत, तर ते पण बघू कशी राईड करणार आहेत. तर तिघांचा अनुभव आपल्या समोर असणार आहे. त्यानंतर तुम्ही ठरवा की ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे. तर चला आता आणखीन दोघे जण आहेत, तर त्यांची राईड बघू आपण. आणि हे आहेत सर, कशाच्या रिलेटेड कामं होतात किंवा ड्रायव्हिंग स्कूलचं काय आहे तुमचं?
माझ्याकडे टोटली RTO विषयक जी कामं आहेत ती कामं आपल्याकडे होतील. त्याचबरोबर जे गाड्यांचे इन्शुरन्स आहेत, टू व्हीलरपासून मोठमोठ्या ट्रकांपर्यंत जेवढ्या काही वाहनं आहेत त्यांचे इन्शुरन्स पण तुम्हाला मिळून जातील. त्याचबरोबर जे काय ड्रायव्हिंग स्कूल आहे माझं, त्यामध्ये ज्याला गाडी येत नाही अशा ज्या काही महिला आहेत किंवा ज्या काही माझ्या भगिनी आहेत त्या भगिनींसाठी हे ड्रायव्हिंग स्कूल आपण चालवतो. यामध्ये आत्तापर्यंत साधारणतः एक महिलांचा आकडा काय सांगता येणार नाही, परंतु भरपूर मुली, महिला, गृहिणी या येऊन आपल्याकडे गाडी व्यवस्थित शिकलेल्या आहेत आणि त्या घरची गाडी स्वतः एकदम आत्मविश्वासाने आणि RTO विषयक जे काही नियम आहेत, जे काही रूल्स आहेत ते रस्त्यावर गाडी चालवत असताना सगळे फॉलो करून ते व्यवस्थितरित्या रस्त्यावर गाडी चालवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की माझा हा जो भाग आहे तो अतिशय दुर्गम भाग आहे आणि या दुर्गम भागामध्ये खेडेगावातून येणाऱ्या ज्या काही मुली आहेत त्यांना एकदम सेफ फील व्हावं यासाठी जे काय आपण ड्रायव्हिंग स्कूलमध्ये काम करतो, येणाऱ्या सर्व माझ्या ज्या काही भगिनी आहेत त्या मी त्यांना माझ्या लहान बहिणीप्रमाणे किंवा एक काय म्हणतात त्याला आपण पालकाप्रमाणे यांना सगळ्या सरांना सोबत घेऊन आपण दररोज यांना टोटली जे काय प्रशिक्षण आहे माझं एक महिन्याचं ते कम्प्लिटली देतो.
तर चला आता बघू सर पण सोबत बसणार आहेत, कसं शिकवतात ते तर आपणाला व्हिडिओमध्ये कळूनच जाईल.
सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेस आपल्याकडे एखादा नवीन विद्यार्थी गाडी शिकण्यासाठी येतो त्याला गाडीमध्ये काय आहे हे माहीत नसतं.
बरोबर
त्याला सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गाडीमध्ये बसल्यानंतर त्याचा आत्मविश्वास वाढवणं गरजेचं आहे, कारण तो कधी पहिल्यांदा गाडीत बसलेला नसतो आणि स्टेअरिंग सीटवर बसल्यानंतर त्याला स्टेअरिंग विषयी क्लच, ब्रेक, ॲक्सिलेटर आणि हँड ब्रेक इतर गोष्टीची काही माहिती नसते आणि मन त्याचं घाबरलेलं असतं. तर सर्वात पहिल्यांदा त्याला काय करावं लागतं, त्याचा आत्मविश्वास वाढवावा लागतो आणि त्याला गाडीतल्या जे काय बारक्या बारक्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी सांगाव्या लागतात.
बरोबर.
किंवा डाव्या पायामध्ये क्लच आहे, सेंटरला ब्रेक आहे, कडेला ॲक्सिलेटर आहे, त्याचबरोबर स्टेअरिंग आहे, इंडिकेटर आहे, ब्रेक लाईट्स आहेत, वायपर आहेत, या सगळ्या गोष्टींचं त्याला मार्गदर्शन योग्यरित्या करावं लागतं. आणि त्या गोष्टी सांगितल्यानंतर त्याला व्यवस्थितरित्या हळूहळू हळूहळू पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हे सगळे गिअर्स सांगून त्याला रस्त्यावर गाडी व्यवस्थितरित्या सर्व नियम फॉलो करून त्याला गाडी शिकवावं लागते. सगळ्यात पहिल्यांदा सीट बेल्ट लावा.
कारण सीट बेल्ट लावणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपण चारचाकी वाहन रस्त्यावर आणतो, आपण एकटे असाल किंवा सोबत कुणी असेल तर सीट बेल्ट सुरुवातीला लावणं गरजेचं आहे, ड्रायव्हर्सने आणि शेजारी बसलेल्या व्यक्तीने, म्हणजे फॉर एक्झाम्पल ट्रेनरने सुद्धा.
बरोबर. आज ताईनं भरपूर प्रश्न विचारले त्या मुलीला. तिला एवढे प्रश्न विचारले की तिनं कन्फ्युज व्हायला लागली की काय काय प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजे, कारण तिला वाटत असेल की सरनं पण एवढे कधी प्रश्न विचारले नसतील तेवढे प्रश्न हिनं विचारले. तर पण असं विचारणं हे गरजेचं होतं ना, तर त्याशिवाय तुमच्यापर्यंत पोहोचल्या कशा त्या गोष्टी, म्हणून विचारल्या. तर आता गेले ते राईडला, कारण त्यांचा क्लास पण चालू आहे ना. तर आता ज्या मुलीला विचारला आपण, सर्वदे म्हणून होती, राईड झाली की मग आणखीन एक आहे गायत्री म्हणून, तर तिला एकदा विचारू, म्हणजे जे प्रश्न विचारायचे होते त्यांना अनुभव कसे आहेत वगैरे, तर ते विचारून होतील. मग आपण बघू की यांच्या ड्रायव्हिंग स्कूलचे चार्जेस वगैरे कसे आहेत, काय आहेत. ते आले की आता विचारू सरांना, किंवा ऑफिसला जाऊ आपण आणि ऑफिसला गेल्यावर विचारू की ड्रायव्हिंग स्कूलचे चार्जेस किंवा काय तिथली प्रोसेस वगैरे सगळं, की मग विचारू त्यांना. तोपर्यंत चला आता ते गेले राईडला, मग आम्ही दोघं आता मस्तपैकी गप्पा मारत बसतो सावलीला. आणि आपण आलोय आता हातला देवीच्या इकडे. आपण स्पेशल ब्लॉग बनवायचा म्हणून आपण आता सध्या तरी जात नाही वरती, कारण खूप वेळ जाणार आहे ना. तर आपल्याकडे तेवढा वेळ पण नाहीये, 4 वाजलेले इथं, त्यामुळं.
ड्रायव्हिंग स्कूल कधी जॉईन केलं?
7-8 दिवस झाले.
7-8 दिवस झाले. मग कसं वाटतंय तुम्हाला?
म्हणजे खूप मस्त वाटतं.
छान वाटतंय.
ऑनेस्टली सांगायचं म्हटलं तर माझ्या जाऊबाईंना पण हे शिकवलेलं. आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलेलो, पण ड्रायव्हिंग क्लास तर हे छान शिकवतात म्हणून त्यांना कळालं बाहेरून.
अच्छा.
ते म्हटले आपण ह्यांच्याकडे जाऊ, सो आम्ही त्यांच्याकडे आलो ड्रायव्हिंग स्कूलसाठी.
यांच्याकडे बघा.
पण मग तुम्हाला कसा एक्सपिरियन्स आहे, म्हणजे सर कसे आहेत त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
नाही, खरंच खूप छान शिकवतात ते गाडी आणि मला आवड असल्यामुळं पर्सनली मी पण.
छान आहे. म्हणजे तुम्ही दुसऱ्या कोणाला सजेस्ट कराल की सरांकडे जा म्हणून?
हो, नक्की या, खरंच खूप छान शिकवतात आणि गॅरंटी आहे, म्हणजे तुम्ही ड्रायव्हिंग पूर्ण परफेक्टच होऊन म्हणजे बाहेर पडाल.
बाहेर पडाल, बरोबर. पण मग फीज वगैरे तुम्हाला कशी वाटते सरांची? जास्ती आहे, कमी आहे?
नाही, म्हणजे त्यांच्या आहे हिशोबाने म्हणजे एकदम परफेक्ट आहे.
परफेक्ट आहे. ज्या पद्धतीने ते शिक्षण घेतात तर त्या पद्धतीनेच ते फी घेतात.
हो.
तर तुम्ही बघितलं असेल की विद्यार्थी गाडी चालवताना काय काय रूल्स असतात ते सगळं सरांनी समजावलेलं आहे. आणि प्लस ताईनं पण जे काय प्रश्न विचारायचे होते तर तेही विचारून झाले. तर आता आलो आपण त्यांच्या ऑफिसमध्ये, आणि ऑफिसमधले आता तुम्ही लायसन काढायचं असेल तुम्हाला, म्हणजे ड्रायव्हिंग स्कूल जॉईन केल्यानंतर ते लायसन पण काढून देतात तुम्हाला. आणि त्याची काय प्रोसेस असतात, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करता तिथपासून जिथून तुम्हाला लायसन तुमच्या हातात मिळेपर्यंत सगळी जबाबदारी त्यांची असते. तर त्याच्यामध्ये काय काय नियम वगैरे असतात किंवा त्याची फीस किती असते, जे काय असतंय, तर आता आपण जाणून घेऊ.
महेश सुतार म्हणून आहेत आणि त्यांचं Shrijeet motor driving school आहे. तर आता आपण Dharashiv मध्ये बार्शी रोडला आहे. तर आता त्यांच्याकडून जाणून घेऊ पुढची माहिती आपण.
नमस्कार, माझं नाव Mahesh Angad Sutar, Shrijeet motor driving school या नावानं आपलं ड्रायव्हिंग स्कूल आहे. हे ड्रायव्हिंग स्कूल आपल्याला बार्शी रोड तांबरी विभाग, जे आता बालाघाट मेडिकलच्या समोर आहे. या ठिकाणी आपल्याकडे जर तुम्ही आलात तर तुम्हाला फोर व्हीलरच्या ड्रायव्हिंग जे आहे ते टोटली तुम्हाला व्यवस्थित एक महिनाभरात सर्व RTOचे नियम जे फॉलो केले जातील आणि त्यामुळे तुम्हाला गाडी शिकवली जाईल. सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेस आपण ॲडमिशन घेतो, त्या ॲडमिशन घेतल्यानंतर आपल्याला RTOसाठी लर्निंग काढल्यानंतरच तुम्हाला ट्रेनिंगमध्ये येऊ शकतो. त्यासाठी तुमचा सगळ्यात सुरुवातीला ऑनलाईनचा फॉर्म भरला जातो. त्या दिवशी तुमची अपॉइंटमेंट घेतली जाते आणि ज्या दिवशी तुमची अपॉइंटमेंट आहे त्या दिवशी तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड म्हणजेच एक जन्माचा पुरावा आणि एक पत्त्याचा पुरावा, एक दोन्ही पुरावे घेऊन तुम्हाला RTO ऑफिसला यावं लागेल. त्या ठिकाणी तुमचा फोटो काढून त्यानंतर तुमचं बायोमेट्रिक्स केलं जातं आणि बायोमेट्रिक्स नंतर तुमची एक्झाम होते. एक्झाम पास झाल्यानंतर तुम्हाला लर्निंग मिळतं आणि ज्यावेळेस तुम्हाला लर्निंग मिळतं त्यानंतर मी तुम्हाला ट्रेनिंगला सुरू करू शकतो. म्हणजे तुमचं ट्रेनिंग नेक्स्ट डेपासून आपण चालू करतो. हे ट्रेनिंग आपलं एक महिनाभराचं आहे. या एक महिन्यामध्ये तुम्हाला गाडी शिकवत असताना चढ उतार, स्पीड ब्रेकर, घाट सेक्शन असेल, त्याचबरोबर तुम्हाला रिव्हर्स पार्किंग असेल, रिव्हर्स गाडी चालवणे असेल किंवा ट्रॅफिकमध्ये असेल किंवा तुम्हाला वळण असेल किंवा जे काही बारक्या बारक्या गोष्टी आहेत ट्रॅफिक रूल्स, त्याचबरोबर RTO विषयक जे नियम आहेत, हे नियम सांगून तुम्हाला व्यवस्थितरित्या की गाडी तुम्ही स्वतः एकटा स्वतः तुमची गाडी कॉन्फिडन्सने एकदम रस्त्यावर तुम्ही एकदम इझिली कुणालाही कुठल्याही प्रकारची इंजुरी न करता, कुठलाही कुणालाही त्रास न देता किंवा स्वतःला त्रास न होऊ देता तुम्ही गाडी एक महिनाभरात व्यवस्थित शिकू शकता. आणि हे करण्यासाठी तुम्हाला बार्शी नाक्यावरून एक साधारणतः 500 मीटरला पुढं आलात की उजव्या बाजूला तुम्हाला ड्रायव्हिंग स्कूलचा एक मोठा बोर्ड दिसेल. त्या ठिकाणी इन्शुरन्स एक खाली ॲड आहे माझी, कारण मी इन्शुरन्ससुद्धा काढतो. टू व्हीलरपासून एक मोठ्या मोठ्या गाड्यांचे आपण इन्शुरन्स करतो. त्या ठिकाणी तुम्हाला ऑफिसला संपर्क करावा लागेल आणि ज्यावेळेस तुम्ही ऑफिसला याल त्यावेळेस तुम्हाला इतर जे काय रूल्स आहेत त्या रूल्स सांगितले जातील, ट्रेनिंग कशा पद्धतीने दिलं जातं ते सांगितलं जाईल आणि फीसचा जे काय विषय आहे अगदी व्यवस्थित माफक दरामध्ये व्यवस्थित सर्वांना परवडेल या पद्धतीने आपण फीस चार्ज केलेली आहे. आणि जर समजा सरांचं चॅनल तुम्ही बघितलं असेल किंवा सरांच्या चॅनलच्या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आलात तर तुम्हाला डिस्काउंट बऱ्यापैकी दिला जाईल. सरांनी आमचा जो काही व्हिडिओ शूट केला त्यामध्ये मी सरांचं खास करून आभार मानतो, कारण सर 780 किलोमीटरवरून टू व्हीलरवर आलेत, सर आणि मॅडम दोघेही. मी त्यांना ज्यावेळेस विचारलं की तुम्ही कसं आलात, त्यांनी मला सांगितलं की आम्ही टू व्हीलरवरून आलो. मी स्वतः हँग झालो, कारण मी 20 किलोमीटरच्या पुढे प्रवास टू व्हीलरवर करत नाही. सरांना बोललो सुद्धा की तुम्ही एवढ्या लांबून आलात, कसं पॉसिबल आहे? सरांनी सांगितलं मला की मला सवय आहे.
पण सर ज्यावेळेस आले त्यावेळेस माझं त्यांच्याकडे बारीक लक्ष होतं. सरांचा दोघांकडे 2 हेल्मेट होते, मॅडमकडे स्वतः एक हेल्मेट होतं आणि सरांनी म्हणजे सर जर 780 किलोमीटरवर येऊन जर समजा आपल्याला एक संदेश देतात की ज्यावेळेस आम्ही टू व्हीलर चालवतो म्हणजे वैयक्तिक स्वतः सर त्यावेळेस ते हेल्मेट वापरूनच गाडी वापरतात, टू व्हीलर चालवतात. पण आपण जर समजा घरून बाहेर निघालो तर आपण टू व्हीलरवर हेल्मेट वापरत नाही. म्हणजे सरांनी आमचा व्हिडिओ शूट करायच्या अगोदर एक मला छोटासा संदेश दिला की टू व्हीलर मी वापरतो पण RTOचे किंवा प्रादेशिक परिवहन विभागाचे तर त्याचबरोबर ट्रॅफिक विभागाचे जेवढे काय रूल्स आहेत ते स्वतः म्हणजे फॉलो करतात. आणि सरांचं मी सरांचं आणि मॅडमचं आणि चॅनलचं मी मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी आमच्यासाठी वेळ दिला, आमचं व्हिडिओ शूट केलं आणि आम्हाला थोडंफार एक प्रमोट केलं किंवा तुम्ही आणखीन चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित गाडी शिकवू शकता. आता ऑलरेडी आम्ही गाडी शिकवतो, परंतु या अशा व्हिडिओच्या माध्यमातून काय होतं, आत्मविश्वास वाढतो. कुणीतरी म्हणते बुवा तुम्ही चांगलं करतात, आणखीन चांगलं करू शकता. <clears throat> आणि माझं एक आव्हान आहे सर्वांना की आपण ज्यावेळेस घर सोडून आपण रस्त्यावर येतो, दुचाकी असेल किंवा चारचाकी असेल, त्यावेळेस जेवढे काय नियम आहेत तेवढे सर्वांनी नियम फॉलो केले पाहिजेत. कारण आपली कुणीतरी घरी वाट पाहते हे आपण सर्वप्रथम लक्षात आणलं पाहिजे. आणि कुठलाही नियम आपण जरी मोडला तर त्या नियमाचा त्रास आपल्याला स्वतःला होत नाही, तर आपल्या घरच्यांना सुद्धा होतो. हा सगळ्यात महत्त्वाचा संदेश मला या ठिकाणी द्यायचा आहे. आणि सरांचं मी मनापासून डबलदा दोघांचाही पुनश्च एकदा धन्यवाद म्हणतो, कारण दोघांनी माझ्यासाठी खूप अमूल्य असा वेळ दिला आहे. साधारणतः 2 घंटे आमचे गेले यामध्ये, 2 तास. त्याबद्दल मी सरांचा आभारी आणि सरांच्या चॅनलचा सुद्धा आभारी आहे. धन्यवाद.
तर चला, आणि मेन म्हणजे एक पॉईंट सांगायचा राहिला, माझं ड्रायव्हिंगचं लायसन पण मी इथूनच काढले. आणि प्लस आता माझ्या गाडीचं थोडंसं कागदपत्राचं काम होतं, म्हणजे आपली हॉर्नेट, तर त्याचंही काम होतं, तर ते पण काम मी इथंच केलं यांच्याकडं. आणि हे सगळे कामं आणि मेन म्हणजे काय RTOच्या रिलेटेड जेवढीही कामं असतील तेवढी सगळी कामं इथं केली जातात. म्हणून मी पर्सनली तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही श्रीजीत मोटार ड्रायव्हिंग स्कूलला नक्की भेट द्या. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इथल्या ऑफिसचा ॲड्रेस पण दिला जाईल, त्याच्यावर जाऊन तिथला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल तुम्हाला, तर तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. बार्शी रोडला यांचं ऑफिस आहे, श्रीजीत मोटार ड्रायव्हिंग स्कूल म्हणून. अगदी खूप मोठा बोर्ड आहे, जाता जाताच तुम्हाला लगेच दिसून जाईल. नियम जे असतात ना ते खूप महत्त्वाचे असतात, कारण की आपणाला आपण रोडवर गाडी काढायची तर काही लोकांचे कसं असतं की कुठल्या साईडला वळायचं असतं आणि कुठलं इंडिकेटर द्यायचं असतं हे आपणाला ॲक्च्युली कळतच नाही आहे. आणि हल्ली तर इंडिकेटर कोण यूज करतच नाही आहे, पण ॲक्च्युली ते करणं किती गरजेचं असतं ते रोडवर पडल्याच्या नंतर कळतं. म्हणून आता तुम्ही त्या 3 मुली शिकायला होत्या, तर त्याच्यातले एक जण पोलीस भरतीला पण जाते ना, सो ती पण हे ड्रायव्हिंग स्कूल जॉईन केले आहे तिनं, श्रीजीत मोटर ड्रायव्हिंग स्कूल. तर तिलाही काहीतरी पटल्याशिवाय तिनं जॉईन केलेलं नाही. सो आणि त्याच्यात आता तुम्ही जर आपलं चॅनल बघून जर यांच्याकडे येणार असाल तर नक्कीच तुम्हाला ते डिस्काउंट पण देतील आपल्या, त्यांची काय फीस असेल तर त्याच्यावर. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की कोण कोण जाणार आहे ड्रायव्हिंग स्कूल शिकायला. तोपर्यंत बाय बाय.